Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम पडताळणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राहुरीतील उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि कोपरगाव मतदारसंघातील उमेदवार संदीप वर्पे यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे अनामत रक्कम भरून अर्ज केलेत. तनपुरे यांनी पाच मतदान केंद्रावरील ईव्हीएम तर वर्पे यांनी एका मतदान केंद्रावरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केला. लोकसभा विधानसभा निवडणुकीतील क्रमांक दोन व तीन या पराभूत उमेदवारांना ईव्हीएम पडताळणी करण्याचे अधिकार निवडणूक आयोगाकडून प्राप्त झालेत. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सात दिवसांच्या आत पराभूत उमेदवारांना ईव्हीएम पडताळणीबाबत मागणी करता येते. एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये शुल्क आहे. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल शनिवारी जाहीर झाला. राहुरी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नंबर दोनची मते मिळवलेले उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी मतदारसंघातील पाच मतदान केंद्रांवरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. त्यासाठी त्यांनी एक मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये असे पाच केंद्राचे एकूण दोन लाख छत्तीस हजार रुपये शुल्क भरले. तसेच कोपरगाव मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नंबर दोनचे मते मिळवलेले उमेदवार संदीप वर्पे यांनी देखील एका मतदान केंद्रावरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज दाखल केला. यासाठी त्यांनी सत्तेचाळीस हजार दोनशे शुल्क प्रशासनाकडे भरलंय. दरम्यान निकाल लागल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर पड नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.